ताई नमस्कार.
नमस्कार मॅडम.
ताई, आपलं नाव?
सुरेखा साठे.
आणि आपल्याकडे काय काय मिळतं ताई?
मॅडम, आपल्याकडे कपड्यांचे डाग काढायला लिक्विड आहे. आपल्या कपड्यावरती कुठले पण डाग लागतात, चहाचे, कॉफीचे, हळदीचे, रक्ताचे, पानाचे, गंजाचे, चिकाचे, तेलाचे, घामाचे, एकमेकांना कपड्याचे रंग लागतात. नवीन जुन्या डागांसाठी लिक्विड आहे मॅडम. याच्यामध्ये विशेष असं आहे की नो ब्लीच आहे, नो ॲसिड आहे.
No bleach, no acid.
हां, कपड्यांचा ओरिजिनल कलर व स्किनला काही साईड इफेक्ट नाही आहे.
वा.
कपड्यांच्या व्यतिरिक्त तुमच्या घरचे टाईल्सवरती, लादीवरती, काचेवरती, मार्बल, फर्निचर, डायनिंग टेबल, मुलं भिंतीवरती, सोफ्यावरती लिहितात, ते सुद्धा तुम्हाला क्लीन करता येणार आहे.
म्हणजे सगळ्यासाठी फक्त एकच स्प्रे?
येस, हो, एकामध्ये सगळं ऑल इन वन बनवलेलं आहे.
वा. काय प्राइस आहे त्याची?
हे तुम्हाला 250चं 200ला येणार आहे. एक्सपायर डेट नाही आहे मॅडम, किती वर्ष वापरू शकते.
ओके.
हां.
आणि हे अजून काय काय?
आपल्याकडे घरामध्ये पाल, झुरळ, मुंगी, मच्छर, ढेकून, वाळवीसाठी स्प्रे मॅडम. पाल घरात येत असेल, दरवाजा, खिडकी, ट्यूबलाईटीच्या वरती फक्त 3 दिवस स्प्रे करा. वर्षभर पाल घराचं तोंड सुद्धा बघणार नाही.
हो.
झुरळांसाठी ट्रॉलीमध्ये, किचनमध्ये, कपाटाखाली फक्त 3 दिवस स्प्रे करा. वर्षभर झुरळ काय अंडी पण दिसणार नाही. मच्छर येत असेल, मच्छरांसाठी हप्त्यातून दोनदा स्प्रे करा. एक पण मच्छर थांबणार नाही. नवीन मच्छर येणार नाही, जुने मच्छर वासाने घराच्या बाहेर निघून जाणार. वाळवी असेल, ढेकून असेल, फक्त 3 दिवस स्प्रे करा. वर्षभर पेस्ट कंट्रोल करायची गरज नाही मॅडम.
प्राइस काय आहे त्याची?
हे तुम्हाला 375 मॅडम जी, तुम्हाला 200 रुपयाला एक येणार आहे. एक्सपायर डेट नाही आहे.
ओके.
याच्यात छोटी मोठी साईज पण आहे आपल्याकडे. आणि याच्यामध्ये तुम्हाला मनी बॅक गॅरंटी आहे.
छोटी आणि मोठी आहे.
फरक नाही तर पैसे परत आहे. हे आमच्याकडे विशेष महत्व आहे याला.
Money back guarantee.
Yes.
अजून काय आहे आपल्याकडे?
आणि हे कलर पिक्सर आहे, जे तुम्ही नवीन कपडे घेतात, कपड्यांचे रंग जातात, ते आयुष्यात कधी कपड्यांचे कलर जात नाही.
काय म्हणताय?
जे तुम्ही मिठाच्या पाण्यात कपडे टाकतात ताई, नवीन घेतल्यानंतर त्याचा कपडाचा कलर लाईट होतो, कपड्याची शाईन उडून जाते. हा ड्रायक्लीन पण होते, विथ कलर पिक्सर पण होते मॅडम.
वा.
हा तुम्हाला 300चा आहे, 250ला येणार आहे.
250ला.
येस. मोठी पण आहे अर्धा लिटरमध्ये, ही 600ची 500ला येणार आहे. याच्यामध्ये 3 साईज आहे. छोटी घेतली तर 100 रुपयाला येणार आहे.
छोटी पण आहे म्हणजे आपल्याकडे.
येस, ट्रायलसाठी. हे लॉन्ड्री लिक्विड आहे मॅडम. आणि हे आपल्याकडे एक सफेद कपड्यांसाठी आहे मॅडम, खूप छान आहे. सफेद कपड्यांना सगळेजण आला वापरतात. आल्यामध्ये ब्लीच असते, ॲसिड असतं 100%. आमच्या लिक्विडमध्ये ॲसिड नाही आहे, थोडासा ब्लीच टाकलेला आहे. कपड्यांचा कलर वगैरे जात नाही. व्हाईट कपडे असतात पूर्ण पांढरे शुभ्र होतात, नवीनच्या नवीन, घासावे चोळावे लागत नाही.
ओके, म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलं वगैरे असेल त्यांच्या आईंसाठी चांगलं आहे.
हो हो, कुठलाही तुमचा व्हाईट कपडा पिवळा असेल खूप दिवसाचा, 2 वर्षाचा, 3 वर्षाचा, पिवळे झालेत व्हाईट कपडे, अगदी अर्धा तासात व्हाईट कपडे पूर्ण पांढरे शुभ्र होणार, नवीनच्या नवीन, घासावे चोळावे लागत नाही त्याला. आणि एक आपल्याकडे अल्वेरा जेल आहे, केसांना वापरा, चेहऱ्याला वापरा, ऑर्गॅनिक आहे हे. अल्वेरा जेल आहे, ओरिजिनल आहे मॅडम.
ओके, काहीच साईड इफेक्ट नाही होणार ना?
काही साईड इफेक्ट नाही.
ओके, याची प्राइस काय आहे?
हे तुम्हाला 299चं आहे, 250ला येणार, अर्धा किलो आहे.
ओके.
हे कम्फर्ट विथ लिक्विड आहे. आपण मशीनमध्ये कपडे धुतो तेव्हा सरफ पावडर टाकावी लागते. सुकायला लावल्यानंतर, कपडे धुवून झाल्यानंतर सुकवतो आपण, काही पावसामुळे स्मेल येतो कपड्यांना. यात कम्फर्ट विथ लिक्विड आहे, म्हणजे सरप पावडरचं पण काम करतं, विथ कपड्यांना स्मेल पण आणतो चांगला.
ओके, याची काय प्राईस आहे ताई?
हे तुम्हाला 200 रुपयाला येणार 1 लिटरमध्ये.
200 रुपयाला 1 लिटर. आणि आपल्याला हे मागवायचं असेल तर आपला नंबर वगैरे?
येस. आपला नंबर आहे 7045491618.
ओके, आणि जर डिलेवरी वगैरे हवी असेल तर तुम्ही करता?
आपल्याला फ्री होम डिलिव्हरी मिळणार मॅडम जी. मिनिमम 500 रुपयाची ऑर्डर केली पाहिजे.
ओके ओके, धन्यवाद ताई.
Thank you madam.